राज ठाकरे स्थानिकच्या निवडणुकांचे वारे वाहायला सुरुवात झाल्यापासून कमालीचे ऍक्टिव्ह झाले. मनसे पक्षाला त्यांनी एक नवी ऊर्जा दिली आहे. हिंदी सक्तीच्या धोरणावरून सुरू झालेली आक्रमकता आता मतदार याद्यांच्या घोळापर्यंत पोहोचली आहे. ज्याप्रमाणे राज ठाकरेंनी त्यांची राजकीय पावलं टाकली आहेत त्यानुसार एक प्रश्न सातत्याने समोर येतोय, मुंबईच्या निवडणुकीत राज ठाकरे हे किंग मेकर ठरणार का? मुंबईचा महापौर बसवण्यासाठी राज यांची भूमिका कशी असू शकते यावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. आता महत्त्वाची बाब म्हणजे मुंबई महापालिकेच्या निवडणुकींसाठी प्रभाग आरक्षण सोडतीचा कार्यक्रम देखील जाहीर करण्यात आलाय. 11 नोव्हेंबर 2025 रोजी मुंबईच्या 227 प्रभागांसाठी आरक्षण सोडत काढली गेली असून या आरक्षण पद्धतीवर आम्ही वेगळा व्हिडिओ करणार आहोत. त्यामुळे माहितीपूर्ण अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं नाव ओमकार साळवी आणि आता आपण आपल्या मूळ विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, मुंबई महानगरपालिकेची शेवटची निवडणूक 2017 रोजी झाली होती आणि त्याचा कार्यकाळ 7 मार्च 2022 रोजी संपुष्टात आला. आता 2022 पासून मुंबई महापालिकेवर प्रशासक राज्य आहे आणि प्रत्येक पक्षाला मुंबईवर त्यांचा त्यांचा होल्ड हवाय. मग यात शिवसेना ठाकरे गटाला त्यांचं कित्येक वर्षांचं मुंबई हे गड राखायचंय, भाजपला हा गड त्यांच्या हातात घ्यायचा आहे, शिंदे गटाला देखील मुंबईवर भगवा फडकवायचा आहे. मात्र हा त्यांच्या शिवसेनेचा असला पाहिजे हे त्यांचं एम असेल, शिंदे गटांचं एम असेल. पण या सगळ्यात जर कुणाची बाजू महत्वाची असेल तर ती म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच राज ठाकरेंच्या मनसेची. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे देखील तयारीला लागले. राज ठाकरे त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून स्थानिक प्रभागाचा आढावा घेत आहेत, त्यांच्याबरोबर बैठका घेत आहेत आणि पुढची समीकरणं काय असली पाहिजेत याची चाचपणी करतायत. आता बघा, राजकीय विश्लेषक म्हणतात राज ठाकरे किंग मेकर म्हणून भूमिका बजावू शकतात मुंबईसाठी, कारण अजूनही त्यांनी मुंबईच्या निवडणुकीसाठी कुणाबरोबर युती करायचं हे घोषित केलेलं नाहीये. त्यांनी डायरेक्ट भाजपाला शिंगावर घेतलेलं नाहीये. शिंदे सेनेपासून फडणवीसांपर्यंत कुणीही राज ठाकरेंवर डायरेक्ट अशी टीका केलेली नाहीये. त्यामुळे जोपर्यंत राज ठाकरे त्यांची अधिकृत भूमिका घेत नाही तोपर्यंत सर्वच पक्षांचं लक्ष त्यांच्या भूमिकेकडे असणार आहे. याच दरम्यान राज ठाकरेंच्या एका वक्तव्यामुळे मनसेने फक्त शिंदे यांच्या सोबतचेच दोर कापलेत असं देखील म्हटलं जात आहे. कारण मागच्या वेळी राज ठाकरे यांनी वक्तव्य केलेलं मुख्यमंत्री पदासाठी किती चाटुगिरी करायची.
मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची? बरं, हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे.
इथपर्यंत हे कशातनं येतं? ही सत्ता डोक्यात गेली ना की आम्ही वाटेल ते करू.
आता नाव न घेता टीका केली असली तरी शिंदे यांच्या पक्षावर ही घणाघाती टीका असल्याचं माध्यमांनी म्हटलंय. शिंदे आणि त्यांचे प्रमुख नेते इतके वेळा राज ठाकरेंना भेटायला आले, पण ही टीका खरंच शिंदेच्या गटावरती आक्रमकरित्या होती. पण या सगळ्यात भाजप अजूनही ठाकरेंच्या पट्ट्यात आलेलं नाहीये, राज ठाकरे यांनी त्यांना घेरलेलं नाहीये. परत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती अधिकृतरित्या घोषित नसल्याने ठाकरेंच्या शिवसेनेला अजून टाळी मिळाली नाहीये. तो विषय देखील दोन्ही बंधू एकत्र आल्यापासून जसाच्या तसा पेंडिंग आहे त्यांच्या अधिकृत युतीचा. आता हा सगळा विषय सांगण्याचं कारण काय, तर प्रत्येक पक्षाला राज ठाकरे महत्वाचे वाटतायत आणि प्रत्येकाला राज ठाकरे हवेत, त्यामुळे त्यांना किंग मेकर म्हणून पाहिलं जात असल्याचं विश्लेषक सांगतात. आता महत्वाची माहिती म्हणजे मनसेकडून जवळपास मुंबईतील 227 पैकी 125 जागांची यादी करण्यात आली आहे, ज्यामध्ये मनसेकडे चांगले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास तयार असल्याचं देखील एक मनसेकडून सांगितलं जात आहे. मग त्यामध्ये माहीम, दादर, परळ, लालबाग, भांडूप, विक्रोळी, घाटकोपर, जोगेश्वरी या भागात राज ठाकरेंचा थेट प्रभाव आहे आणि मराठी मतदार मोठ्या संख्येने या भागात असल्या कारणाने मनसेचा मोठा प्रभाव सदर जागांवर होणार एवढं निश्चित आहे. त्यामुळे मनसे कोणतीही भूमिका घेण्याआधी किंवा जागा वाटपाच्या चर्चेआधी जवळपास 125 जागांची यादी तयार करून त्याची चाचपणी करते. आता याच 125 जागांच्या गणितावर मनसे किंग मेकर ठरू शकते असा विश्लेषकांचा अंदाज आहे. आता काही लोक म्हणतील 125 जागा मनसेने निवडून आणणं थोडं कठीणच आहे, कारण ज्या मनसेने 2014ला 27 जागा मिळवल्या त्या 2017ला फक्त 7 वर आल्या, मग आता कसं 125 मिळतील? पण विश्लेषक म्हणतात 2014 राज ठाकरेंच्या करिश्माई नेतृत्वाने 27 जागा मिळवण्यात आलेल्या मनसेला, आणि आता ज्याप्रमाणे त्यांचं राजकारण सुरू आहे त्यानुसार त्यांनी पुन्हा 30 ते 40 जागा आणल्या तर भाजप आणि ठाकरेंच्या सेनेसाठी ते किंग मेकरच ठरतील. व्हिडिओच्या शेवटीला काय, तर आगामी निवडणुकीत मनसेची भूमिका काय असणार हे बघण्यासारखं असेल. शिंदेंनी पूर्ण प्रयत्न केले की राज ठाकरेंनी त्यांच्याबरोबर युती करावी, त्यांच्याबरोबर केलेलं स्नेहभोजनपासून सामंत आणि शिंदे यांनी घेतलेल्या भेटीगाठी जर आपण पाहिल्या तर त्यांनी पूर्ण प्रयत्न केलेत. मात्र मनसेच्या मेळाव्यात ज्याप्रमाणे वक्तव्य आलं त्यानंतर ते दोर कधीच कापलेले आहेत, शिंदे यांचे दोर जे आहेत ते राज ठाकरेंनी कधीच कापले आहेत असं म्हटलं जात आहे. आता विषय राहतो भाजप आणि उद्धव ठाकरे यांचा. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे किंग मेकर ठरणार का? आणि ठरले तर कुणाला मुंबईचा किंग म्हणजे महापौर बसवण्यात मदत करणार? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.